नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्याकडं बारामतीचं एक शेतकरी मित्र आले होते. तर आपण त्यांना टोटल 10 गाई दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांचे जे परिचय जाणून घ्या. तर तुमचं पूर्ण नाव सांग काका.
मी संतोष बाळासाहेब जाधव इनामदार, शिरसनी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आमचे स्वामी समर्थ डेअरी फार्म आहे.
बरं, तुम्ही किती गाय घेतल्या? स्वामी समर्थ डेअरी फार्मचे ओनर आहे ती. तर तुम्ही टोटल गाई किती घेतली?
10 गाय घेतली आम्ही आता.
बरं, 10 गाई. तर समजा प्रत्येक गाई काय नागानी घेतली?
साधारण 1.30 1.25च्या आसपास ती गाय आम्ही घेतली.
1.30, 1.25, 1.40, काही काही 1.43.
1.40 अशा घेतल्या.
तर गाया 4 दात, 6 दात, 2 दात सगळ्या टॉपच्या आहेत.
1.41.
आणि पहिल्या झोप्याला 25 लिटर पासून 35 लिटर पर्यंत दूध क्षमतेच्या गाया दिलेल्या आहेत त्यांना.
25-35ची त्यांची गॅरंटी दिलेली आहे.
हा, त्यांना 25 पासून तर 35 लिटर पर्यंत गॅरंटीत गाया दिलेल्या आहेत. तर आमचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
व्यवहार चांगला वाटला,
काही लबाडी, फसवणूक वगैरे काही?
काय नाही. आणि सड आणि अंग बाहेरची बोली आहे,
साडाची अंगाची सगळ्या गोष्टी तुम्हाला बोली दिली.
बोली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या शेतकऱ्यांना आमच्याबद्दल काय सांगणार?
येणाऱ्या शेतकऱ्यांनी तुमच्याकडे यावं आणि गाय करण्यासाठी चांगल्या प्रकारची यांची सर्व्हिस आहे, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आहे आणि उत्तम क्वालिटीच्या गाय यांच्याकडे आहे.
तर आपल्याकडे 20 लिटर पासून जवळजवळ 30 ते 35 लिटर पर्यंत गाई भेटन. किमतीला 70-80 हजारापासून 1.20, 1.30, 1.5 लाख म्हणजे गाई पाहून किमती आहेत. आता या गाया बघू शकता तुम्ही. दाखवा त्यांना गाय, पूर्ण गाय दाखवा त्यांना. आता इथं 7 गाई दिलेल्या आहेत आणि आपल्या ज्या गोठ्यावर आहेत ना, तिथं गोठ्यावर 3 गाई आहेत. तर ते 3 गाई भरायला जायचे, तिथं 7 भरायचे आणि तिथं 3 भरायचे.
बसतं का सारखं?